सन्मान्य राज ठाकरे यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या सरकारच्या प्रयत्नाला आणि स्वाभाविकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या साक्ष देणाऱ्या या सगळ्या गडकिल्ल्यांच्या प्र- प्रयत्नांना समर्थन आणि बरोबर शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्याला या ठिकाणी हे सांगावं लागेल की मी मंत्री झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार <clears throat> केवळ हेच अकरा बारा नाही, सर्वच गडकिल्ल्यांवर त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी अतिक्रमण मुक्तता करावी याचा शासन निर्णय आपण केला. मग त्याच्यावरची अनधिकृत बांधकामं शोधली पाहिजेत. ती विविध विभागात असू शकतात, जसं वन विभाग, पुरातत्व विभाग, महसूल विभाग, तर त्या फेऱ्यात ती अडकता कामा नयेत. म्हणून याचं नोंद करण्यासाठी जिल्हाधिकारी स्तरावर समिती करावी या शासन निर्णय केला. त्या समितीला आपण कालमर्यादा दिली की तुम्ही याची नोंद पूर्ण करून जे जे अनधिकृत आहे, जे जे अयोग्य आहे, जे जे अवैध आहे ती यादी कालमर्यादेत शासन दरबारी जमा करावी, हा शासन निर्णय केला. आणि चौथा शासन निर्णय केला आपण की विविध कालमर्यादामध्ये ते निष्कासित करण्यात यावेत. आणि म्हणून गेल्या काही काळात आपण बघितलं असेल, काही गडकिल्ल्यांवरची अवैध अनधिकृत बांधकामं निष्कासित सुद्धा झाली, काही अजून बाकी आहेत, काही अजून विविध विभागात आहेत, काही न्यायालयीन प्रक्रियेत आहेत. या सगळ्यांचे निष्कासन होईल ही मागणी शिवप्रेमी दुर्गप्रेमींची, याच्या बाबतीत शासन निर्णय घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत.